प्रेक्षकांनो, laxmichyapavlani या मालिकेचा छान प्रोमो समोर आलाय, म्हटलं तुम्हाला द्यावं. तर आता laxmichyapavlani या मालिकेमध्ये कला आणि अद्वैत दोघं शब्दकोडे सोडवताय. आता ही कला शब्दकोडं वाचत वाचते पहिलं, नेहमी नाकावर बसतो आणि तुमचे कान धरायला लागतो. मग आता अद्वैत म्हणतो तूच कला, तेव्हा कला म्हणते हा हा हा, हसू आहे हा त्याचं उत्तर. कला आता पुढचं शब्दकोडं सोडवतच असते, तेवढ्यात अद्वैत तिच्या जवळ येऊन बसतो आणि आता अद्वैतला येत असते झोप आणि अद्वैत तसाच मांडीवर झोपायला लागतो. म्हणजे आधी तिच्या खांद्यावर झोपतो. कला जरा ऑकवर्ड फील करते आणि म्हणते अद्वैत तू जरा वरती झोपतोस का? तेव्हा अद्वैत म्हणतो मी तुझं नेहमीच का ऐकायचं. आता तो झोपेच्या तारात आहे, पण आता तो पटकन तिच्या मांडीवर झोपतो आणि कलाला कळतच नाही की नेमकं हे काय चाललंय. काय झालंय प्रेक्षकांनो आजच्या भागात अद्वैतने कलाला वाटेल तसं बोललंय, त्यामुळे मला असं वाटतं अद्वैतला जरा रिअलाइज झालं असेल की आपण कलाला इतकं बोलायला नको होतं, पण अद्वैत अचानक असा मांडीवर झोपल्यामुळे कलाला काही सुधरतच नाहीये. काय वाटतं तुम्हाला, या दोघांची लव्ह स्टोरी सुरू होईल का? छान वाटेल नाही या दोघांची लव्ह स्टोरी बघायला? तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा हं, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.